चला, आज बनवतो आपण आलूना पराठा. तर देखा, तेनासाठी लिधात मी थोडासा लसण आणि देखा थोडंसं अद्रक, थोडीशी हिरवी मिरची आणि थोडीशी कोथमीर आणि थोडंसं जिरं आणि थोडासा कांदा. आणि देखा, असं बारीक करी लेवाना आपण. आणि देखा, तेनासाठी टाकूत आपण हिरवी मिरची आणि कोथमीर दयेले जराशी मी ते सगळं ते टाक. आणि देखा, तेनासाठी गरम मसाला, चाट मसाला, थोडीशी हळद टाकूत आपण. आणि देखा, थोडीशी कोथमीर टाकूत आपण. आणि देखा, थोडंसं नमक टाकूत आपण त्यांना. तर करल्यावर ना सगळं. देखा, आपण येण्यासाठी पराठासाठी दोन वाट्या गहूना पीठ लिधं मी आहे का. तेनासाठी लिहूत आपण थोडंसं नमक आणि थोडंसं तेल टाकू, थोडं पाणी टाकूत आपण. Okay, okay. हाय देखा, कसा होईना आता आपला पराठा. हाय देखा, आवडणं होई तर लाईक शेअर नक्की करा तुम्ही. हाय देखा.